नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण एक अगदी पोटभरीचा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. आज आपण इथे मंचुरियन पराठा कसा करायचा हे पाहणार आहोत. थोडासा कुठल्याही पदार्थाला चायनीज फ्लेवर आला की आजकालच्या मुलांना तो पदार्थ खूप भारी वाटतो. तर तसाच आजचा हा आपला मंचुरियन पराठा नक्कीच सगळ्यांना आवडेल. सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांना टिफिनमध्ये द्यायला खूपच उपयोगी असा हा पदार्थ आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करू. आज आपण इथे मंचुरियन पराठा करतोय. त्यासाठी इथे मी एक कप बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे, अर्धा कप गाजर किसून घेतलेला आहे, पाव कप अगदी बारीक ढोबळी मिरची चिरून घेतलेली आहे. ढोबळी मिरचीच्या स्वादामुळे खूप छान लागतो हा पराठा. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. भाज्यांचं प्रमाण अर्थातच नेहमीप्रमाणेच मी सांगणार आहे, आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. एक कप गव्हाचं पीठ आहे, अर्धा कप तांदूळाचं पीठ आहे. आता या पराठ्याला चव आणण्यासाठी आता आपण काय काय पदार्थ घालणार आहोत, मसाले कोणकोणते वापरणार आहोत, तर इथे एक टीस्पून ही घरी केलेली आलं लसूण पेस्ट आहे, अर्धा टीस्पून काळी मिरपूड आहे, तीन हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतलेल्या आहेत, एक टेबलस्पून टोमॅटो सॉस, एक टेबलस्पून शेजवान चटणी, अर्धा टीस्पून आमचूर पावडर आहे, एक टेबलस्पून एवढा सोया सॉस आहे. या सोया सॉसमध्ये थोडंसं मीठ असतं, त्यामुळे मीठ वापरताना थोडं जपून वापरायचं. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण आपण भरपूर घालायची, आपल्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकतो. पहिल्यांदा आता आपण मंचुरियन पराठ्यासाठीचा गोळा तयार करून घेऊया. गव्हाचं पीठ, तांदूळ पिठी, आता त्यामध्ये या भाज्या घालून घेऊया सगळ्या. कोबी आहे बारीक चिरलेला, अगदी किसून घेतला तरी चालेल, पण थोडासा क्रंची दाताखाली कोबी आला की छान वाटतो. गाजराचा किस, ढोबळी मिरची ती पण क्रशरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता त्यामध्ये आपण हे सगळे मसाले एक एक करून घालूया. आलं लसूण पेस्ट, मिरपूड आहे, हिरवी मिरची, टोमॅटो सॉस. हे सगळे मसाले थोडे उग्र असतात, टोमॅटो सॉसमुळे त्याचा उग्रपणा थोडा कमी होतो, फ्लेवर बॅलन्स होतो. शेजवान चटणी, आमचूर पावडर, सोया सॉस, स्वादानुसार मीठ घालायचं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर. सगळं नीट एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण पोळीला प-, भिजवतो तसा हा गोळा पाण्याने भिजवून घ्यायचा आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊ, चोळून घेऊया आणि आपल्याला पोळीला गोळा मळतो तसा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं एक चमचाभर तेल घालूया भिजवताना आणि नंतर गोळा मळून झाल्यावर आपल्याला वरून तेल लावून गोळा मळून झाकून ठेवायचा आहे. थोडंसं तेल घेऊया आणि सगळ्या बाजूनी गोळ्याला लावून गोळा आपण एक पाच सात मिनटं झाकून ठेवूया. सगळे मसाल्यांची चव त्यामध्ये उतरेल. म्हणजे बघू शकता आपल्या पोळीची कणिक असते त्याप्रमाणेच आपण भिजवलेलं आहे. झाकून ठेवूया, पाच मिनटं झाकून ठेवू. पाच मिनटं झालेली आहेत. आपण मुरवत ठेवलं होतं पीठ. आता त्यातला छोटा छोटा पोर्शन काढून घेऊया गोळा आणि पराठा लाटून घेऊया.
पराठा आपला लाटून झालाय, पण त्यामध्ये भाज्यांचे तुकडे असल्यामुळे, म्हणजे भाज्या भरपूरच आहेत त्यामध्ये, त्यामुळे असं कडेकडेला क्रॅक गेलेले दिसतात, एकसारखा प्लेन पराठा होत नाही. मग त्यासाठी काय करायचं, असं एखादं झाकण घ्यायचं डब्याचं, ते याच्यावर गोल ठेवायचं आणि प्रेस करायचं. त्यामुळे काय होईल, एकसारखा गोल आकार येईल आणि बाजूचं जास्तीचं जे आहे ते आपण पीठ काढून घ्यायचं. मस्त बाजूनी तेल सोडून आपल्याला पराठा छान भाजून घ्यायचा आहे खरपूस. खालच्या बाजूनी पराठा आपला छान झालेला असेल, बघूया उलटून आपण. वा, सुंदर. थोडंसं तेल परत वरतून लावते आहे. मी इथे तेल लावते, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटरचाही वापर करू शकता. पराठा आपला दोन्ही बाजूनी छान भाजला गेलाय, काढून घेऊया आता. मस्त.
आपण गोळा घेतला पराठा लाटण्यासाठी की पहिल्यांदा थोडंसं हाताने आपण असं प्रेस करून घ्यायचं आणि नंतर लाटण्याने तो वाढवायचा. काय आहे, यामध्ये आपण ज्या भाज्या घातल्या आहेत त्या भाज्यांमध्ये जे मॉइश्चर असतं ते मसाल्यांमुळे रिलीज होतं आणि कणिक परत परत ती सैल होते. त्यामुळे जास्त वेळ भिजवून सुद्धा हे पीठ ठेवायचं नाही. पीठ भिजवलं की लगेच पराठे करायचे. पराठा डिशमध्ये काढून घेऊया. आज आपण या साईजचे जे पराठे केलेत या साईजचे आपण घेतलेल्या साहित्यामध्ये आठ ते नऊ पराठे होतील. अतिशय टेस्टी सुंदर लागणारे हे पराठे आहेत. आपण आता डिश तयार करूया. आपले हेल्दी टेस्टी मंचुरियन पराठे करून तयार झालेत. इतका घमघमाट सुटलाय घरात. त्यावर बरोबर देण्यासाठी मी थोडंसं बटर ठेवते आहे. बटर आपल्या आवडीनुसार साजूक तूप घातलं तरीसुद्धा हे पराठे छान लागतात. पराठ्याबरोबर खाण्यासाठी आपण इथे टोमॅटो सॉस पण दिलेला आहे. खरंच हे पराठे बघितले की मुलं उड्या मारायला लागतात. आत्ता देखील माझी नातवंड वाट बघतायत, आजी आम्हाला आता कधी हा पराठा खायला देते म्हणून. तुम्ही पण या पद्धतीने नक्की मंचुरियन पराठे करा आणि मला कमेंट द्या. भाज्या मुलं खायला कुरकुर करतात, पण या पराठ्यांमधून छान भरपूर भाज्या मुलांच्या पोटात जातात, त्यामुळे पौष्टिकही आहे, हेल्दी, पौष्टिक, चविष्ट असा हा मंचुरियन पराठा. तुम्ही काय घरी करून बघितल्यावर मला कमेंट द्यायला मात्र विसरू नका बरं का. तुम्हाला जर माझा आजचा मंचुरियन पराठ्याचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण हे पराठे डब्याच्या झाकणाने गोल करून घेतलेत, त्यामुळे काय झालंय, सगळे पराठे आपले अगदी एकसारख्या साईजचे आलेले आहेत. भाज्या असल्यामुळे त्याला कडाकडा जातात, चिरा जातात, त्यामुळे आपण झाकणाने बरोबर गोल आकार देऊन हा पराठा काढायचा. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.